नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? मस्त असायलाच पाहिजे. आपण आता सध्या गावी आहोत, गणपतीसाठी आलो आहे आपण. आज हे माझ्या घरचं आहे सगळं, आमच्या आमची भावकीची सगळी घरं आहेत. आमचं मेन आमच्या इथे कसं एकाच घरामध्ये गणपती बसतं. आमचे आठ ते नऊ घरं धाडवे परिवाराची, तर त्या घरामध्ये एकाच ठिक आमची कुलदेवता आहे तिथंच आमचं गणपती बसतं. त्यामुळं आम्ही सगळे मुंबईकर, पुणेकर सगळे एकाच ठिकाणी असतो. मुलांनी ऑलरेडी डेकोरेशन थोडंफार केलं आहे, ते आपण पाहायला चाललो की बाबा काय बनवलं आहे, कसं आहे आणि कसं राहणार आहे डेकोरेशन.
महमूद शेठ.
या व्हिडिओमध्ये आज दिवसभराचं हे बिफोरचे व्हिडिओ आहेत तुम्हाला आणि हे आफ्टरचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आम्ही म्हणजे हे फुल आमचं डेकोरेशन नाही झाले गणपती येईपर्यंत.
नमस्कार मंडळी, कसे आहेत?
गणपती आणण्यासाठी सगळ्यांची तयारी चालू आहे.
मस्त आहात ना? मस्त असायलाच पाहिजे.
तयारी बघू शकता तुम्ही. पाट, त्यानंतर फटाके, त्याचं पान विडा जे द्यायला लागतं ते साहित्य सगळं रेडी झालं आहे. आता फक्त सगळे गोळा व्हायचेच आम्ही वाट बघतो. आता सगळे गोळा पण झाले, धाडवे परिवार निघाला बाप्पा आणण्यासाठी.
एकच एकच लागतो ना पण
एकत्र सगळे आल्याच्यानंतर एक वेगळं फिलिंग असतं, ते फक्त कोकणातच समजू शकतो की बाबा जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमामध्ये जी फील येते, असे एकत्र सगळे मुंबईकर, पुणेकर सगळे मंडळी एकत्र असल्यामुळे तो एक जो फील असतो तो वेगळा असतो.
मला काय देतात? बाप्पा आणायला चाललोय ना आपण आता.
तो मुंबईमध्ये कितीही जरी पन्नास जण एकत्र आले तरी येऊ शकत नाही, तो फक्त ओन्ली कोकणातच येऊ शकतो. ही आमची मूर्ती आहे, पाहू शकताय तुम्ही. ही आपण अजून आपण कोणतंही त्याला मोत्याचं हे लावलेलं नाही आहे ना, ना फेटा लावला, जसं ज्या कारागिरांनी बनवली तशीच आपण ती मूर्ती आपण घेतली. आणि आज मूर्ती आणताना आज खूप पाऊस होता. पाऊस आणताना पण आम्हाला मूर्ती आणताना पण खूप प्रॉब्लेम झाले. पावसामधून फटाफट आम्ही निघालो, कारण की तिथं पाऊस चालू झाला आणि थांबता पण येईना. आणि आमच्या इथं असं असतं, मूर्ती आणल्याच्या नंतर आमचे एक चुलते आहेत नरेंद्र धाडवे, त्यांच्या घरी आणल्याच्यानंतर पहिलं तिथं त्यांच्या इथं पूजा केली जाते, मग त्यानंतर ती देवाऱ्यात येते बसण्यासाठी.
हे
तर आता फर्स्ट टाईम आता तिथे त्यांच्या घरी आपण चालू घेऊन चाललो आहे त्याला, तिथं थांबणार एक दहा मिनटं, तिथं पूजा होणार. मग पूजा झाल्याच्यानंतर मग आपल्याकडं ढोल बाप्पा स्वतःच्या जागेवरती विराजमान होण्यासाठी निघाला आहे.
मोरया.
मग आपल्या इथे ढोल ताशा पथक बोलवलंच होतं आपण श्री अरुण धाडवे यांचं पुण्यातनं खास करून. ते खास त्यांचं मध्ये ढोल ताशा पथक असतं, त्यांना आपण ऑर्डर दिली होती की बाबा या आणि आम्हाला मिरवणुकीला तुमच्यासोबत असायला पाहिजे, आगमनासाठी ते आले खास. तर आता त्यांनी ते त्यांच्या त्यांची जबाबदारी त्यांनी पार पाडली. आणि त्यात त्यांचं त्या दिवशी बड्डे होतं. बड्डे असल्यामुळे त्यांना जास्त आम्हाला काही बोलता पण येत नव्हतं. बाप्पा आले, बाप्पाच्या घरी यायच्या आधी सगळी आरती झाल्या सगळ्या महिला मंडळांकडून.
शंख वाजत नाही असं कुठेच होत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये आता शंख झाला. आमच्या इथं मला स्वतःला जमत नाही वाजवायला, पण आमचे बंधू अनिकेत धाडवे हे शंख खूप सुंदररित्या वाजवतात. बाप्पाची स्थापना झाल्याच्यानंतर सगळ्यांनी आपापले परिवाराचे सगळेजण येऊन आपापली पूजा करायला चालू झाले. सगळ्यांनी पूजा केली. ती व्हिडिओ छोटी कॅप्चर थोड्या थोड्या पार्टमध्ये आहे ती, जास्त मी व्हिडिओ कारण की खूप लाँग होत होते म्हणून जास्त मी ती व्हिडिओ स्क्रोल नाही केले, कारण की पाहणाऱ्याला पण थोडासा इंटरेस्टिंग वाटलं पाहिजे, नाही तर तुम्हीच म्हणणार की बाबा ही काय व्हिडिओ केली, कसं केलं आहे. म्हणून मी त्यासाठी ते जास्त कॅप्चर नाही केले. म्हणजे कॅप्चर केलं तरी मी ते ॲड नाही केले. थोडंसं मग सगळ्यांना सगळेजण यायला पाहिजे तेवढं परिवार आमचा खूप मोठा आहे, सत पन्नास ते साठ जणं होतील. मग एवढ्यांना कॅप्चर करणं एवढ्या ह्याच्यात पॉसिबल नव्हतं, म्हणून मी थोडकेच कॅप्चर केलं थोड्या थोड्या सगळ्यांचे व्हिडिओ त्यामध्ये. ही आहे कार्तिकी धाडवे. ही म्हणजे सारखं दादा माझं व्हिडिओ घे, मला माझ्या फोनला फोटो काढायचे आहेत बाप्पासोबत. म्हटलं काय सांगायचं ते देवाला एकदाच सांगतो, कारण की कसं बाप्पा वर्षातून एकदाच.
सहा वाजेपर्यंत जागरण केलं नाही.
हो, नुसतंच बडबड बडबड बडबड.
साडेसहा.
तो गाणं लागत असं तो गाणं म्हणत.
कुणाल झोपला.
त्या ह्याच्यामध्ये लाईट पाहिजे होती राजा.
आवाज छान आहे ना नीरूचा? नीरू, तुझा आवाज छान आहे.
हां
त्या मूर्ती हे लावल्यास ना तू, लाईट लाईटचा काय बंदोबस्त आहे का त्याच्यात?
कशा
तिने लावला दाखवल्यास ना आपण.
या मूर्ती दाखवल्या.
हा.
मूर्ती आहे त्यात हाय लाईट आहे, ती येते नंतर.
कधी?
ती लाईट कनेक्शन लूज झालं आहे.
मग तो वायर
त्याचा वायरमॅन येईल तेव्हा ना, त्याला नुसती कामं लावता.
काम करा.
हे करू नको.
पुण्याच्या
चुन्याचं पाय पाहिजे ते. हा,
मॉडर्न. ए ए नीरू बाबा, मी कॅमेरा लावलाय ना.
जरा चुन्याचं पाय असलं ना की बरोबर वाटतात, नाही हे पायाला लागतात.
तो बघ आला काय घेऊन. नाही काय आणलं? हा दे.
आणि काहीतरी अंदाज आहे.
ओके, इधर बाबा कम. पा दे, चल पा दे, पा दे. तिथे नाही, इथे नाही. हां, अशी कुठे, अशी कोण पा देतो?
राई, हे राई, राई, हे राई,
सरळ दे, पा दे, चल. गुड बॉयस ना. सरळ दे पा, सरळ पा दे.
राई,
हां, लव लव.
हे राई.
ते ते- त्याला सांग.
हा.
मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्. अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्.
आणि खेकडी भेटली तर मला इकडे इथे आणून दे पहिली.
खेकडी मला देशील का?
तरच तरच नाही तर नको घेऊ.
खेकडी मला मागतोय पहिली तर तू मागतोय.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला, पांडुरंगा.